मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. कल्पेश कांडेकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक 9मधून नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणारे युवा नेतृत्व श्री कल्पेश कांडेकर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. कल्पेश कांडेकर यांनी अल्पावधीतच प्रभाग क्रमांक 9मध्ये मोठा मित्रपरिवार तयार केला आहे. या मित्रपरिवाराच्या जोरावर येणारी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे श्री कल्पेश कांडेकर यांनी यावेळी सांगितले. कल्पेश कांडेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, चेतन खैरनार, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, दीपक नागरे, संजय नाना गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, प्रकाश महाजन तसेच भीमजन्मोत्सव समिती अध्यक्ष विशाल हिरे, संतोष पवार, रोशन गायकवाड, कमलेश पगारे, विशाल डोखे, शेखर तालखे, विक्की सोनवणे, अजय मल्ला, विकी कांबळे, गौरव प्रधान, विक्रांत साळवे, भगवान तालखे, मिलिंद भालेराव, गुरुशिष्य जयंतीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, गुरुशिष्य जयंती श्रमिकनगरचे अध्यक्ष गुलाब माळी, उपाध्यक्ष कदम, सामाजिक कार्यकर्ते लखनभाऊ कुमावत, रामदास मेदगे, अमोल हिवाळे, राहुल पटेकर, डॉक्टर वैभव येवले, रुपेश नानकर, गणेश काकड, तुषार गिरासे, संदीप भागवत, निलेश सोनवणे, आदर्श कुलकर्णी, सागर पवार, दीपक ठोंबरे, आदित्य बोराडे, सोनू बोराडे, राम दारका, मेघराज खांदवे, अतुल पवार, सेतू पाठक, अजय पाटील, संदीप पारखे, मनोज कुमार, युवराज पांडे, सनी मिश्रा, गौरव चव्हाण, सौरभ मिश्रा, शुभम पाठक, शुभम गांगुर्डे, सत्यम मिश्रा, मुकेश यादव, चंदन पांडे, नितीन पिंपळे, रुपेश भंगाळे, संतोष कुमार, हरिदास कोठारे, राहुल पाटील, संकेत पाटील, जलील मंसुरी, रोशन साळुंके, सुमित भावसार, हनुमंत राजपूत, कुणाल साळुंके, राहुल भावसार, राहुल महाजन यांच्यासह प्रतिभा फुसे, शीला कोळी, दीपा शिंदे, स्वाती सोनवणे, मनीषा महाले, वैशाली शिंदे, गौरी आपसुंदे, सरस्वती सिंग, सुजाता मोरे, उषा सोनवणे, शालिनी खांदवे, प्रतिभा गालंडे, कविता पवार, अनिता पाटील, जयश्री उदार, मुन्नी निकुंभ, वंदना माळी, कल्पना सोनवणे, साधना बाविस्कर, अश्विनी बाविस्कर, रत्ना रकिबे, सारिका कदम, सारिका सोनवणे, संगीता पिंपळे यांच्यासह मोहसिनभाई शेख मित्र परिवार तसेच प्रभाग क्रमांक 9 श्रमिकनगर भागातील असंख्य महिला पुरुष यांनी युवा नेते श्री कल्पेश कांडेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या सर्वांचे मित्र कल्पेश भाऊ कांडेकर यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त मात्र असतं, परंतु या गाठीभेटी मित्र वाढदिवसानिमित्ताने होत असतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही तर यावर्षी कल्पेश भाऊ कांडेकर यांच्या वाढदिवसाला या ठिकाणी आलो. कल्पेश भाऊ कांडेकर यांचं प्रभाग 9 असेल, श्रमिक नगर असेल, या ठिकाणी जे सामाजिक कार्य असतं, ते सामाजिक कार्य असतं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोठमोठ्या स्वरूपात हो आणि भविष्यातही जे प्रभाग 9मधून नक्कीच आमचा एक मित्र, वर्गमित्र असेल, या महासभेत दिसू, हीच मी त्यांना शुभेच्छा देतो व थांबतो.
आमचे मित्रबंधू, खऱ्या अर्थानं माझे वर्गमित्र, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश भाऊ कांडेकर यांच्या वाढदिवसांच्या मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने, शिवजन्मोत्सव समितीतर्फे आणि आमचे श्रमिक नगरचे प्रमुख सन्माननीय विशालजी हिरे यांच्यामार्फत खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं वाढदिवस हा निमित्त मात्र असतं. ह्या वर्षात आपल्याकडनं काय काय समाजासाठी देणं राहिलेलं आहे आणि भावी वर्षात येणाऱ्या आपण समाजाच्या प्रती काय काय करणार आहे ह्याचं सिंहावलोकन खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. यासाठी आणि हे ह्या एकमेकांचं हितगुज करण्यासाठी हा वाढदिवस साजरा करायचा असतो. म्हणून मी सालाबादाप्रमाणे कल्पेश भाईच्या घरी येत असतो. एकही वर्ष असं चुकलं नाही की मी त्यांच्या घरी आलो नाही. मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीनं, माझ्या केडरच्या वतीनं, माझ्या भीम जन्मोत्सवाचे सातपूर शहराचे अध्यक्ष सन्माननीय साईनाथ संजय निकम यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. मंगल मैत्री.
आमचे लहान बंधू कल्पेश भाऊ कांडेकर यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या 5 ते 7 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये आणि खास करून प्रभाग क्रमांक 9 मध्ये सामाजिक उपक्रम करण्यामध्ये नेहमीच अग्रगण्य असणारे आणि परिसरात सामाजिक काम करणारे कल्पेश भाऊ कांडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गुरु शिष्य जयंती उत्सव समिती सातपूर विभागाच्या अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटी मेंबर व सर्व पदाधिकाऱ्यांकडनं कल्पेश भाऊंना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा.
प्रिय मित्र व लहान बंधू कल्पेश भाऊ कल्पेश भाऊंचा आज वाढदिवस आहे, परंतु ही गर्दी सांगते का कल्पेश भाऊवर प्रेम करणारे किती लोक आहेत. कल्पेश भाऊंना आमच्या जायचा मारुती मित्रमंडळातर्फे व माझ्या जेजूरकर परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. तसेच कल्पेश भाऊ नगरसेवक या पदावर 100% होतील, याचं कारण कल्पेश भाऊ आणि वहिनी हे इतकं सामाजिक काम करत असतात आणि गोरगरिबांची मदत करत असतात. त्यामुळं कल्पेश भाऊंचा आणि आमचा कायम चर्चा होत असते का भाऊ आपण काय करायचं काय नाही, तर याच्यावर आम्ही सहमतीने दोघं का ज्या ज्या वेळेस काही असा विषय येतो का काही कोणाचा अडचण असते नागरिकांची, तर त्याविषयी एकमेकांचे फोन होतात आणि त्या समस्येला आम्ही सामोरे जातो. आणि त्यावेळेस लोकांची समस्या सुटते. त्याच लोकांचे जेव्हा फोन येतात का भाऊ तुमच्यामुळे आमचा असा असा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तर त्यावेळेस निश्चितच असं एक वाटतं का हे सामाजिक काम करताना या वहिनी आणि भाऊ यांना एक चांगली संधी मिळेल.
आपल्या श्रमिक नगर भागातील नाशिक शहर शिवसेना उपमहानगर प्रमुख, आमचे मित्र, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे एक धडाकाबाज व्यक्तिमत्व आहे. कोणाची काही अडचण असो की कल्पेश भाऊंच्या कानावर तो विषय घातला की ती अडचण सहज सुटून जाते, काही अडचण येऊ द्या. आणि असे हे कल्पेश भाऊ सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. सामाजिक कार्य त्यांचं इतकं मोठं आहे की कल्पेश भाऊ म्हटलं का म्हणजे लहान मोठे सर्व कल्पेश भाऊंना ओळखतात. असे कल्पेश भाऊ त्यांच्या हातून भविष्यात अशी चांगलं समाजकारण घडव अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
नगरमधील युवा नेतृत्व माननीय कल्पेश भाऊ कांडेकर यांना आमचे मार्गदर्शक माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, तसेच आमचे प्रेरणास्थान माननीय दीपकजी नानाजी लोंढे व PL ग्रुपचे संस्थापक भूषणभाईजी लोंढे व समस्त PL group परिवार व मित्र परिवार यांच्यातर्फे त्यांना त्यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा.
कल्पेश कांडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढच्या भावी याच्यासाठी पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भावी नगरसेवक, श्रमिक नगरची बुलंद तोफ कल्पेशभाऊ खांडेकर यांना वाढदिवसाच्या मोरपंखी शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या वाटचालीस भरभराटी जावो अशी मी जाईचा मारुती चरणी प्रार्थना करतो.
आमचे कल्पेश कांडेकर यांना वाढदिवस लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानी यांना उदंड आयुष्य देवो, यांच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण हो. पण यांच्याकडनं असेच श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर या ठिकाणी यांच्याकडनं सर्व गरीब असू कोणी असू यांच्याकडनं कल्पेश भाऊकडनं सगळ्यांची सेवा घडो ही ईश्वराने प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कल्पेश भाऊला ह्याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे मित्रगण असतील, नातेवाईक असतील किंवा इथले वयोवृद्ध आमचे सहकारी असतील, सर्वांनी मला फोनद्वारे, SMSद्वारे ज्यांनी इथे येऊन, ज्यांना पॉसिबल ते इथे येऊन ज्यांनी शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. जनतेने जसं माझ्यावर आज प्रेम दाखवलं आहे, तसंच प्रेम जनतेने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, तसंच जनतेने माझ्यावर इथून पुढेही विश्वास ठेवावा, असंच प्रेम करावं, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.